शक्तीचं कार्य काय आहे की इच्छेप्रमाणे काम करायचं. म्हणून जेव्हा शक्तीचा संपर्क नसतो तेव्हा मन हे स्थिर असतं, लक्षात. परंतु अशा त्या समत्व जाणीवेतल्या ईश्वरामधली एक संकल्प उठला की अरे मी स्वतःच ब्रह्म आहे, माझ्या आजूबाजूला काहीच नाही आहे, अहम ब्रह्मास्मी. आणि आजूबाजूला जर पाहिलं ससंवेद देखील, कारण ते काय डोळे बिळे असलं काही प्रकरण नाही आहे तिथं, तेव्हा त्या म्हणलं अरे सर्व खलु एकदम ब्रह्मच आहे, सर्वत्र मीच आहे. त्या एका इच्छेचा स्पंद त्याच्यामध्ये तयार झाला. आपल्यामध्ये सुद्धा ही इच्छा सतत चालू असते, मी सुधीर पांडे, माझं हे, मी आणि माझं, या इच्छा सोडून आपण कधी जगलोय का? साधा विचार करा. We are always in that mode. मी ईश्वर आहे या जाणीवेत आपल्याला बुद्धिपुरस्सर जावं लागतंय. जप तप साधना या बुद्धिपुरस्सरच कराव्या लागत आहेत. आपल्याला आवड आहे का ईश्वर प्राप्तीची? आवड बेसिकली आपल्याला आहे का? आपल्याला अजिबात नाही आहे. आपल्याला ईश्वर हवा अशी पण इच्छा नाही आहे, स्पष्ट सांगतो तुम्हाला. कारण आपल्याला कामापुरता ईश्वर हवा आहे. म्हणून worship of God for the sake of God हा विषय आपला होत नाही. आधारासाठी देव हवा आहे. त्यामुळे या सूक्ष्मात जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्या लक्षात येईल की हे मन आपलंही कसं कार्य करतंय आत्ता. म्हणजे आपलं अज्ञानातलं मन आहे, त्याचं ज्ञानातलं मन आहे. आणि त्या स्पंदातनं त्याची शक्ती, ज्याला आपण पराशक्ती असं म्हणतो, ती शक्ती बाहेर येते. आणि ती बाहेर आलेली जी शक्ती आहे ती शक्ती त्याच्या संकल्पाला पूर्णत्व आणण्यासाठी कार्यप्रवीण होते. मग तिने तो संकल्प तिच्या डोक्यात घेतलेला आहे आणि तो बाजूला राहिला, तो बाजूला राहिला. आणि त्या संकल्पाच्या दिशेने ती जेव्हा पुढे जाते तेव्हा तिच्या जाणीवा, ज्याला आपण हिरण्यमयी कोशाच्या भूमिकेमध्ये ते, तुम्ही दासबोधाचा अभ्यास केला असेल तर तुमच्या लक्षात येईल की ही वर्ण कशी सुरुवात आहे. आपल्याला हा प्रवास नेमका उलटा करावा लागणार आहे, लक्षात. पण ही जी हिरण्यमयी कोशाची जाणीव आहे त्याच्यातनंच त्या ज्ञानाला ती पराशक्ती, ज्याला सत्यसंवीत असं योगी अरविंद म्हणतात, अतिमानसिक शक्ती म्हणजेच पराशक्ती, लक्षात. तर ती पराशक्ती आपल्या नाभिस्थानापाशी असते. हे तर आता आता सांगितलं, तो विषय नंतर पुढचा आहे खरं. म्हणून ती पराशक्ती त्याच ईश्वराच्या ज्ञानाला विविध प्रकारे कट करते, विभाजित करते. कारण त्याला बघायचं आहे.
मी ब्रह्म आहे, सर्वम खलु इदम ब्रह्म. म्हणून तिच्या ज्ञानजाणीवेमधनं ती जेव्हा बाहेर येते, ती अपरा होते, तेव्हा ती त्रिगुण घेऊन अपरा होते. सत्व रज तम ही तिची गुणात्मकता आहे, शक्तीची गुणात्मकता आहे. आणि तिच्यातनं ती पहिलं मूलद्रव्य तयार करते, ते मूलद्रव्य हे वायुतत्वाचं आहे, कारण तो स्पंद आहे. आता हे सगळं वैज्ञानिक आहे, लक्षात ठेवा. म्हणून हे विज्ञानमय भूमिका आहे ही सगळी. आणि ही अनुभवात ज्ञान तर आहेच आहे, पण आधुनिक विज्ञानाच्या भूमिकेतनं पण आपल्याला इकडं बघता येतं. म्हणजे ते कसं, तर हा जो स्पंद आहे, हा स्पंद म्हणजे एक प्रकारे आवर्तन आहे आणि त्याच्या एक प्रकारच्या स्पंदांच्या एकमेकाच्या आदळण्याच्या भूमिकेतनं वायुतत्वाची निर्मिती होती. हा वायुतत्व जे आहे ते त्या शक्तीच्या माध्यमातनं प्रगट होत आहे, म्हणून त्याच्यामध्ये परत त्रिगुण आलेच. म्हणून वायुतत्व हे जे आहे हे मूळ तत्व, मूलद्रव्य म्हटलं जातं, ज्याला प्राण असं म्हटलं जातं. म्हणून तो प्राण आपल्यातला फार महत्त्वाचा आहे. पुढे तो जो प्राण आहे तो प्राण त्याच्या या संकल्प तर सुरूच आहे वरती, ईश्वराचा शक्तीचं कार्य सुरूच आहे, म्हणून ती कामकरी आहे. प्रकृती कधीही स्वस्थ बसत नाही बघा. She is always under working condition. आपली प्रकृतीसुद्धा कधीही स्वस्थ बसणार नाही मरेपर्यंत. <laughs> ऑलवेज ती काही ना काहीतरी खटखट चालूच असतं तिचं. या भूमिकेतनं बघावं लागतं आपल्याला. म्हणून ती प्रकृती त्याच्यातनं पुढे त्या वायूच्या घर्षणात्मक भूमिकेतनं एक प्रकारे अग्नितत्वाची निर्मिती होते. आता सत्व रज तम, अग्नीचं स्वरूप काय आहे याचा विचार करा. अग्नी कसा आहे की तो तापमानाच्या भूमिकेतनं 12,000 डिग्रीच्या पुढे असतो आणि 0 डिग्रीच्याही खाली असतो. मग तो वायुतत्व ते अग्नितत्व जेव्हा एकत्र कार्य करतात त्याच्यातनं पहिली घनता निर्माण होते, ज्याला जलतत्व म्हणतात. ती घनता आहे तोपर्यंत वरचा सर्व प्रांत अव्यक्त आहे बघा. म्हणून अव्यक्ताचा कारभार खूप मोठा आहे. त्या मानाने घनता ही संकुचित होते आणि त्या घनतेत परत त्रिगुण आलेच. एकाला आपण तीर्थ म्हणतो, एकाला सुनामी म्हणतो. आलं ना, त्रिगुण आलेच ना, सत्व रजतम त्याच्यात पण आलेच. आणि मग त्याच्यातनं पृथ्वी तत्व प्रेसिपिटेट होतं असं म्हणू, अगदी आत्ताच्या भाषेत बोलायचं झालं तर. ही संपूर्ण पंचमहाभूतांची निर्मिती आहे, लक्षात ठेवा. आणि त्या पृथ्वी तत्वाच्या पुढे मग त्या जडत्वाच्या अंतरंगामध्ये खोलवर आतमध्ये वायुतत्व पण आहे, अग्नितत्व पण आहे, जलतत्व पण आहे. मग तो जो वायू आहे त्या प्राणाची तडफड आहे.
त्या प्राणाची तडफड जी आहे ती तडफड त्या जडत्वातनं वर वर येते आणि ती वर वर येत जेव्हा जडत्वाच्या पृष्ठावर येते तेव्हा तिचा संबंध एक प्रकारे अग्नीशी, वायूशी तर येतोच, जलाशी येतो. आणि त्याच्यातनं पहिली निसर्ग एक मोठी उडी मारते, ती म्हणजे पहिला जीव निर्माण होतो.
वा
म्हणून सिंगल पेशी जी आहे अमिबा, ती आजही तुम्हाला दिसते. ही जडत्वातनं निर्माण होणारी प्राणाची तडफड आहे. त्याच्यातनं पुढे बहुपेशीय प्राणी तयार होतात आणि त्याच्यातनं पुढे मानव निर्माण होतो. अशा 84 लक्ष योनींचा प्रदीर्घ प्रवास करत करत ती प्रकृती त्या प्रत्येक 84 लक्ष योनींच्याच मार्फत एक प्रकारे पाहते आहे आणि ईश्वरालाच दाखवते आहे की तुझं ब्रह्म स्वरूप कसं आहे, हा तुझा ऐश्वर्य योग तू बघ. असा हा सगळा खोल विषय आहे, लक्षात घ्या.
वा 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 वा, तुम्ही अतिशय छान विषय सांगितला हा समजावून.
आणि इथं ती कर्माची सुरुवात होते, लक्षात ठेवा.
आता एकच प्रश्न विचारतो, बराच उशीर झालेला आहे.
हो,
तर गुरु आणि सद्गुरू यात काय फरक आहे? कारण आजकाल ज्या कोणाकडून दीक्षा घेतो त्याला सद्गुरूच म्हणतात, गुरु काही शिल्लकच राहिलेला नाही आणि प्रत्येकजण काही सद्गुरू असू शकत नाही.
बरोबर आहे.
तर याच्यातला काही डिफरन्स इतरांना समजेल अशा सोप्या भाषेत जर तुम्ही सांगू शकले.
<laughs> सोप्या भाषेत म्हणजे कसं आहे माहिती आहे का, हा ज्यांनी त्यांनी आपल्या भूमिकेतनं ठरवायचा विषय आहे. काय असतं, शाळेतला शिक्षक आहे जो आपल्याला काही प्रमाणात ज्ञान देतो, बरोबर आहे. पण त्यातल्या त्यात आपण शाळेतले विद्यार्थी असतो, त्याला शिक्षक म्हटलं जातं, तेही गुरुस्वरूपातच असतात.
बरोबर.
आता भगवंतांनी म्हणजे प्रत्यक्ष दत्तांनी किती गुरु मानले तुम्हीच विचार करा, बरोबर आहे की नाही?
हो हो,
म्हणजे जो जो भेट ज्याचा जो गुण घेतला त्यास आले गुरुपण, असा विषय आहे खरं तर.
बरोबर
परंतु कलाकार क्षेत्रामध्ये तुम्ही जेव्हा पाहता, शिल्पकार आहेत, त्यांचे गुरु शिकवणारे वेगळे. संगीत क्षेत्रामध्ये तर गुरुचं इतकं काही महत्त्व सांगतात की ते म्हणजे कानाला हात लावून कानाला हात लावून सारखे एक प्रकारे ते नमनाची त्यांची खरोखर काय भूमिका आहे हे ज्यांनी त्यांनी अनुभव बघावं, मला त्यात काही शिरायचं नाही आहे.
बरोबर.
पण या सर्व गुरूंमधनं खरा गुरु जो आहे, जो आपल्याला आत्मज्ञानापर्यंत घेऊन जाऊ शकतो. कारण ओळख तुम्ही कुठली करून घेता आहात याच्यावर गुरुचं महत्त्व आहे. तुम्हाला ओळख कशाची करून घ्यायची आहे? तुम्हाला व्यावहारिक ज्ञानाची ओळख करून घ्यायची असेल तर काय, तुम्ही इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, कॉलेजेस आहे, युनिव्हर्सिटीज आहेत, ते ज्ञान नाही आहे का? जरूर ज्ञान आहेच की ते, पण त्या ज्ञानाला पण त्याचा दर्जा अज्ञानाचा आहे.
ती भाजी भाकरीची विद्या आहे. अज्ञानाचा दर्जा का म्हणतो मी? कारण तिथं आत्म्या देहबुद्धी ते आत्मबुद्धी करायची. साधक जर असाल आपण तर आपल्याला कुठं आत्म्याच्या जाणीवेत जायचंय, मग आत्म्याच्या जाणीवेतलं ज्ञान देणारा जो आहे का तो गुरु, हे बघावं लागतं. म्हणून तो गुरु होऊ शकत नाही. तो एक प्रकारे त्या, म्हणून मगाशी जे मी म्हटलं सर्वच अपूर्णत्व आहे, अपूर्णत्वातनंच पूर्णत्वाकडे जायचं आहे, पण अपूर्णत्वातल्या एकेका पायरीतनं जावं लागणार ना, एकदम थोडी तुम्ही उडी मारू शकणार आहात. म्हणून मध्ये जे जे भेटतात ते गुरु या स्वरूपात असतातही, नाही असं मी म्हणत नाही, परंतु ते सद्गुरू नाही होऊ शकत.
हां,
सद्गुरू हा जो विषय आहे जो तुमच्या आतमधल्या मूळ सत्य जाणीवेला स्पर्श करू शकतो तोच सद्गुरू असतो.
विवेक वैराग्याची जाणीव करून देणारा
जाणीव करून देणं नाही, आणि तुमच्या मूळ जाणीवेला तो स्पर्श करू शकला पाहिजे. मग सद्गुरू म्हणून नावलौकिक कमावलेली लोक याही जगात आहेतच की, आहे की नाही? पण त्यांनी त्यांच्या ज्या काही क्रियात्मक भूमिका आहेत त्याला ओळखावं. म्हणून जाणतेनी गुरु भजिते. तुम्हाला तुमचा सद्गुरू सगुणात नेतोय का? मोठ्या मोठ्या शंकराच्या मूर्ती तयार करा, त्याच्यासमोर नाचगाणी करा, असा सद्गुरू हवा आहे तो गुरु असतो, तो सद्गुरू नसतो. कोणावर टीका करायची नाही आहे मला, परंतु हे प्राथमिकपणे आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला आपल्या आत्मजाणीवेत जायचं आहे का नाही जायचं आहे. हां, तुम्हाला फक्त नाचगाणी करायची असतील, ओके, फेअर इनफ, कोण नाही कोण म्हणतंय, कोणी कोणाला अडवलेलं नाही आहे, पण त्यांनी खरं ईश्वर प्राप्त होणार आहे का नाही? मग तुकाराम महाराजांनी असं केलं का, ज्ञानेश्वरांनी असं केलं का, असा विचार करावा लागणार आहे.
म्हणजे
ज्ञानेश्वरी तसं सांगितलंय का की तुम्ही अशी नाचगाणी करा म्हणून? नाही सांगितलेलं. तुला एकांतातच जायला पाहिजे. तुकाराम महाराज तर त्याच्याही पुढचं म्हणतात, देवाच्या सख्यत्वासाठी कराव्या जीवलगांच्या तुटी, सर्वस्व अर्पावे शेवटी प्राण तोही त्यागावा. ही जाणीव आहे साधनेची, लक्षात घ्या. मग इथं तर आपण सगळे मित्रमैत्रिणी सगळ्यांना एकत्र घेऊन नाचगाणी जर करत असाल तर तो सद्गुरू असेल का नाही? हा प्रार्थना तर, कारण जीवन आपलंही लक्षात ठेवा. माणसाने एक लक्षात ठेवायला पाहिजे, जीवन आपलं आहे, आपण ते कुठं समर्पित करायचं हे आपल्याला ठरवता यायला पाहिजे. माझ्या खांद्यावरती कोणी हात ठेवायचा हे मी ठरवणार आहे आणि ते माझ्या बुद्धीला पटलं पाहिजे तरच मी तो हात ठेवून देणार आहे, नाही तर नाही. कारण मला माझ्या मूळ सत्य जाणीवेपर्यंत पोचायचं आहे. म्हणून जी व्यक्ती मला मूळ सत्यपर्यंत घेऊन जाऊ शकते तीच सद्गुरू होऊ शकते. अन्यथा कुठलीही व्यक्ती गुरुस्थानी असू शकते, मान्यवर असू शकते, विद्वान असू शकते, पंडित असू शकते, ऋषी असू शकते, मुनी असू शकते, परंतु ती परमेश्वर स्वरूप असते तसं नाही. म्हणून परमहंस पदाच्या पुढे जाणाऱ्या ज्या व्यक्ती असतात, भगवान जाणीवेमधले जे लोक असतात तेच सद्गुरू असू शकतात. मग ते स्वतःला सद्गुरू म्हणत किंवा न म्हणत.
का न म्हणून.
So simple. <laughs> आणि ही ओळख साधकाची आहे.
बरं
साधकाने नाव द्यायचं आहे. सद्गुरू कधीच ना स्वामी स्वरूपानंदांनी काय स्वतःला मी स्वरूपानंद आहे, परमहंस आहे वगैरे असं म्हटलेलं नाही आहे. लोक त्यांना म्हणायला लागली, कारण त्यांच्या त्या व्यक्तिमत्वाचा स्पंद जेवढा पसरला की त्याच्यातनं ते तयार झालेले आहे. आणि ही लोकं तर वयाच्या अक्षरशः 60-60 70-70 वर्षापर्यंत लोकांना माहिती नव्हती. स्वामी स्वरूपानंद ते 4 ते 5 वर्षामधली ओळख आहे समाजाची आणि त्यांची. मग पण काय करून गेले, कुठल्या कुठे गेले. मग ही व्यक्ती सद्गुरू असू शकते. रामकृष्ण परमहंस सद्गुरू असू शकतात, कारण त्यांची ओळख नव्हती.
बरं.
मग म्हणून हा फार महत्त्वाचा भाग आहे की आपल्या जीवनात कोणाला किती स्थान द्यायचं आहे ते, आणि हे साधकाला ठरवता यायला पाहिजे. यासाठी श्रेयो ही ज्ञान अभ्यासात. हे केल्याशिवाय, ज्ञान घेतल्याशिवाय अध्यात्मात प्रगती होणे शक्य नाही, हे निर्विवाद आहे. म्हणून कुठल्याही गैरसमजुतीमध्ये साधकाने राहू नये असं माझं वैयक्तिक मत आहे.
आता एक शेवटचा प्रश्न की शिष्यलक्षण काय आहे?
बरं.
गुरुला कोणता शिष्य आवडतो? सद्गुरूला, गुरुला म्हणत नाही मी, सद्गुरूला कोणता शिष्य आवडतो, याचे काय लक्षण आहे?
<laughs> आता <laughs> हा सद्गुरूच्या लक्षणाचा जो विषय आहे ना, हा फार वेगळा आहे, लक्षात घ्या. आता गुरु साक्षात परब्रह्म, बरोबर. मग परब्रह्माला कुठला शिष्य आवडत असेल? साधं लॉजिक आहे, आहे ना. याचं उत्तर आता आपण भगवान श्रीकृष्ण हे आध्यात्मिक भूमिकेतनं जेव्हा आपण पाहतो त्यांच्याकडे, तेव्हा हे अधिमानसिकतेमध्ये असणारे, ओव्हरमाइंड स्टेटमध्ये असणारे, योगी अरविंदांच्या भाषेत ओव्हरमाइंड स्टेटमध्ये असणारी ही व्यक्तिमत्व होतं, ज्याला आपण निशून्य अवस्था म्हणतो. या निशून्य अवस्थेमध्ये त्यांना अलीकडचं पलीकडचं सर्वच माहिती होतं, बरोबर. रामाचं तसं नव्हतं. हां, राम हे शून्यावस्थेमध्ये होते काम करताना, कर्म करताना, पण कृष्णाचं तसं नव्हतं. त्याच्यामुळे त्याला पुढे काय घडणार आहे याची पूर्ण जाणीव होती. प्रत्येक वेळेला किंबहुना भगवंत जेव्हा पावला पावलावर चालत होता तेव्हा प्रकृती त्यांच्या पावलांना झेलत होती. असा विचार करा तुम्ही. उगाच एवढ्या लहानपणी ते करंगळीवरती उचललं का गोवर्धन, का त्यांना सर्पांना माग, म्हणजे त्याच्यामध्ये त्या शक्तीच्या याच्यात जायचं नाही आपल्याला, परंतु ती त्यांची अवस्था काय होती. परंतु तोच श्रीकृष्ण बदलत बदलत गेला आणि अर्जुनाच्या समोर सुरुवातीला मित्र सखा म्हणून आला, पण तोच श्रीकृष्ण 12व्या अध्यायानंतर, 11व्या अध्यायानंतर विशेष करून अर्जुनाचा गुरुस्थानी गेला. बघा, है ना. आता इथं आपल्याला सर्व उत्तर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर या पार्श्वभूमीवरनं तुम्हाला मिळेल. मग भगवंतांनी काय सांगितलं? ते गुरुच होते ना अर्जुनाचे. त्यांनी अर्जुनाला सांगितलं की अरे, या जगात माझे भक्ती करणारे खूप लोक आहेत, बरोबर आहे, परंतु त्या भक्तांना मी कमरेवर हात ठेवून त्यांच्याकडे बघत बसतो, त्यांच्या वाऱ्याही पाहतो, कारण मी पुरुषोत्तमच आहे, मीच पांडुरंग आहे, माझ्यात आणि त्याच्यात काही फरक नाही आहे. पण या सगळ्या याच्यामध्ये माझा बद्ध हा भक्त नाही का? जरूर आहे. मुमुक्षू हा भक्त नाही का? जरूर आहे. अर्थार्थी हा भक्त नाही का? जरूर आहे. त्यांना माझ्या आधाराची गरज आहे यार, बरोबर आहे की नाही? आणि ते हे मान्य करतात की आमच्यासाठी ईश्वर आहे, ईश्वरासाठी आम्ही नाही होत. हां, ही बेसिक फिलॉसॉफी कळली पाहिजे माणसाला, आणि ती त्यांना कळलेली आहे म्हणून ते माझे भक्त आहेत. कारण त्यांच्याशिवाय म्हणजे माझ्याशिवाय ते जगू शकत नाहीत, बरं. पण ते मला पूर्ण समर्पित पण नाही आहेत रे. का नाही? त्याचं कारण माहिती आहे का तुला? कारण मी काय आहे हेच माहिती नाही त्यांना. That is the problem. Problem तिथं आला. त्याच्यामुळे तुला जर माझं भक्त व्हायचं असेल तर तू ज्ञानी भक्त हो. म्हणून मला सर्वात प्रिय कुठला भक्त असेल तर ज्ञानी भक्तच मला प्रिय आहे. याचं थेट उत्तर भगवंतांनी स्वतः दिले. मी कोण दीन दुबळा उत्तर द्यायला इथं, माझ्या तेवढी समृद्धी पण नाही उत्तर देण्याची, तेवढी माझी एक प्रकारे योग्यता आहे की नाही हेही मला माहिती नाही. पण मी या पावलांनी जाणतो की ज्ञानेश्वरीत काय सांगितलेलं आहे, भगवद्गीतेत काय सांगितलेलं आहे, दासबोधात काय सांगितलं आहे, त्या व्यतिरिक्त जे असेल ती ईश्वराची उपासना होऊ शकत नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. To be very frank with you. याचा अर्थ इतर करू नका का? जरूर करा, ती तप आहेत. म्हणून मगाशी मी जी पंचमहाभूतांची विस्तृत प्रमाणातली भूमिका सांगितली त्याच्यामध्ये काय आहे की लोक जडत्वातनं पूजा करतात, सगुणातली आहे, मग पृथ्वी तत्वातली पूजा नाही आहे का? कारण ते तत्व ईश्वरापासून तयार झाले. पण पृथ्वी तत्व म्हणजे काय हे जाणून घ्या. जलतत्वाची लोक नर्मदा प्रदक्षिणा करतात, उपासना करतात, अर्घ्य देतात, ही जलतत्वाची उपासना आहे. ती करू का करू नका का? जरूर करा, नाही कोण म्हणते, कारण ती मूलद्रव्याचीच आहे. पण ती मूलद्रव्य आहेत. अग्नीची पूजा करा की, कोण नाही म्हणते तुम्हाला, अगदी होम कांड वगैरे सगळं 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 चालू असतं की ते काय चुकीचं आहे का? नाही. पण त्या सर्वांना हे आहे, एक मर्यादा आहे. परंतु प्राण ही एकमेव वस्तू अशी आहे की ती तुम्हाला तुमच्या आत्म्यापर्यंत घेऊन जाऊ शकते. म्हणून वायुतत्वाची पूजा ही अत्यंत महत्त्वाची साधना आहे. त्याच्यामधलं जे तुमच्या गुरूंनी सांगितलेलं उत्तर आहे ते त्याच्यामध्ये दडलेलं आहे, लक्षात ठेवा. म्हणून नाभीपासून ब्रह्मरंध्रात चालणारा जो प्राण आहे हा आपल्यातला रुद्र विशुद्धामध्ये बसलेला हनुमंत आहे. त्याची उपासना ज्ञान जाणीवेतनं, कारण तो बुद्धिमताम वरिष्ठ आहे, तो बावळट नाही आहे. त्याला राम माहिती होता काय आहे ते. रामाला माहिती नव्हता राम काय होता, पण हनुमंताला माहिती होता राम काय होता. ही साधकाची ज्ञानयुक्त भक्ती आहे, लक्षात ठेवा. तर या मोडवरती मला वाटतं मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे.
<laughs> चला चला, तर निरोप घेऊया आपण. खूप तुमचा मी वेळ घेतला त्यामुळे, पण लोकांचं ह्याच्यामध्ये पुष्कळ लोकांना बरीच समज येईल.
हरिओम.
अनेक खरोखर जे प्रश्न पडलेले असतात त्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच लोकांना मिळतील तुमच्या या सगळ्या वार्तालापातून.
हो,
याविषयी काही माझ्या मनात शंका नाही.
बरोबर आहे.
पुन्हा आपण भेटू, पुन्हा असे अनेक विषय अजून जे आहेत की लोकांना पोचले पाहिजे आणि तुम्ही सक्षम आहात ते सगळे पोचवण्यासाठी.
भेटू. आणू जरूर,
<laughs> त्यामुळे आपण भेटूया.
हरकत नाही. पण ऐकणाऱ्या लोकांचेही आभार मानतो की जे शेवटपर्यंत व्हिडिओ ऐकत आले त्यांना एवढी ऊर्जा मिळो एवढंच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांचे उपकार घेऊन मी इथं आता विराम घेतो.
<laughs> अगदी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.
नमस्कार, नमस्कार.